नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाडा येथे हजारो साई भक्तांनी साई पालखी, सत्यनारायणाची महापूजा, हळदी कुंकूसह महाप्रसादाचा घेतला लाभ. श्री साई सेवा मंडळ वाडा गेल्या पंचवीस वर्षापासून साई पालखी सोहळा व महाप्रसाद भंडारा अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करते. यावर्षी सुद्धा जानेवारी बावीस भव्य पालखी सोहळा पार पडला. जानेवारी तेवीस रोजी सत्यनारायणाची महापूजा तसेच महिलांसाठी हळदी कुंकू व सायंकाळी सात ते बारा वाजेपर्यंत महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन केले होते. साईबाबांचं दर्शन व महाप्रसाद घेण्यासाठी रांगेत उभे राहून पाच ते सहा हजार साई भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या सर्व कार्यक्रमाचं आयोजन साई सेवा मंडळाचे अध्यक्ष दीपक काबाडी, संदीप रोडगे, किशोर सोनटक्के, तेजस गंधे व मंडळाचे सर्व सदस्य यांनी केले. तसेच या कार्यक्रमाला वाड्यातील पंचक्रोशीतील सर्व साईभक्त, ग्रामस्थ आणि महिला बालगोपाळ उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरोची रिपोर्ट.
आज अ, आपल्या सोबत आहेत साई सेवा मंडळाचे आहे अध्यक्ष दीपक काबाडी, संदीपजी रोडगे. साई भंडाऱ्याचा कार्यक्रम वर्षानुवर्ष तुम्ही आयोजित करता. प्रथमतः तुम्हाला तुमचं इंडिया न्यूज अठ्ठावीस मध्ये मी स्वागत करतो. या जो सोहळा आहे याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा जो साई सेवा मंडळ वाडा आयोजित, आम्ही आज एकोणीसशे नव्याण्णव पासून हा मंडळ स्थापन झालं. त्यानंतर आम्ही एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार पंचवीस पर्यंत हा साई सेवा मंडळाचा भंडारा बहुजन वाड्यातील बहुजन समाज तसे वाडा ग्रामस्थ आणि मंडळाचे पदाधिकारी, सहकारी आणि महिला यांचा सहभाग असतो. आणि हा भंडारा बाबांच्या कृपा आशीर्वादानेच हा बाबांचा प्रसाद असून हा वाड्यातील आणि वाडा तालुक्यातील नंबर एक चा साई भंडारा म्हणून समजला जातो. इथे खूप जणांचे नवस असे पूर्ण झालेले आहेत. असा हा बाबांचा मंडळ आहे आणि अहोरात्र दिन सेवा करून हे मंडळाचे खजिनदार किशोर सोनटक्के यांनी हा देखावा, ही सजावट आणि तसेच नरेश पांडव लाइटिंग करतात. त्यांनी खूप हे परिश्रम एक बाबांकडे बघून त्यांनी हे केलं. तर सर्व मी मंडळाच्या वतीने बहुजन समाज तसंच वाडा ग्रामस्थांचं सहकार्य केल्याबद्दल मी धन्यवाद देतो आणि त्यांचे मनापासून आभार मानतो. सद्गुरू साईनाथ महाराज की जय.